नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पुन्हा एकदा सुबोध भावेंचं सुद्धा स्वागत आणि सोबत शिवानी अं, सोनार सुद्धा आपल्या सोबत आहे. आज पहिलाच प्रश्न मला असा विचारायचा, मालिकेने तुमची निवड केली की तुम्ही मालिकेला निवडले?
अरे बापरे,
की आयुष्यातली जी वेगवेगळ्या घटनांची मालिका चालू आहे, या घटनांच्या मालिकेने मालिकेबरोबर माझी निवड केली.
वा वा वा, क्या बात है. मला नाही द्यायचं या प्रश्नाचं उत्तर यार.
का पण?
म्हणजे दोन्ही आहे. मालिकेनी निवड केली असं म्हणायलाही हरकत नाही आणि मी सोडण्याचा तर प्रश्नच येत नाही, म्हणजे संबंधच नाही. ऑफकोर्स मी पण निवड करणारच, म्हणजे तसंच घडलंय.
निश्चितच निश्चितच. पण निवड प्रक्रियेच्या बाबतीत मला बोलायला खरंच आवडत असतं आणि लास्ट टाइम मी अ, असा प्रश्न विचारला होता तुम्हाला की अ, निवडण्यासाठी ज्या काही तुमचे परिमाण असतात, मग हे हे असायला हवं तर मग सुबोध भावे त्याच्यामध्ये काम करतील. तर आता मला असं विचारायचं, हे हे नसेल तर सुबोध भावे काम करतील, असं कुठली कारण आहेत? म्हणजे लक्षात येईल की हे हे नसेल आपल्याकडे.
मी साधं सांगू का, सोपं उत्तर आहे याचं. प्रेमात पडण्यासाठी जे महत्वाचं असतं ना, तेच काम निवडण्यासाठी महत्वाचं असतं.
अच्छा,
प्रेमात पडण्यासाठी जेव्हा एखाद्या मुलीच्या किंवा एखादी मुलगी एखाद्या मुलाच्या प्रेमात पडते ना, तेव्हा कॅल्क्युलेशन करून प्रेमात नाही पडत की हा इथे राहत असेल, याचं हे आडनाव असेल, याच्याकडे हे गाड्या असतील, ते पैसा असेल, हे असेल, ते असेल. बघता क्षणी काहीतरी आतमध्ये होतं आणि आपण प्रेमात पडतो. प्रत्येक भूमिकांच्या बाबतीत माझ्या आयुष्यात आलेल्या असंच आहे. फार विचार करून मी त्या भूमिका स्वीकारल्यात असं भागच नाहीये. त्या सांगताना ऐकताना आतमध्ये काहीतरी जाणवलं आणि मनापासून त्याच्यावरती प्रेम आलं आणि ते मी केलं.
तुझ्यासाठी निवड प्रक्रिया कशी होती, कुठली कारण होती?
गोष्ट सगळ्यात महत्वाची म्हणजे गोष्ट, कारण मला सगळ्यात पहिल्यांदी अजय मयेकर जे सर आहेत त्यांनी गोष्टीसाठीच फोन केला होता की शिवानी गोष्ट ऐकवायची आहे. पहिले हे काहीच नव्हतं की ऑडिशन घेऊयात वगैरे, हे नाही. शिवानी ऐक ना, मला एक गोष्ट ऐकवायची आहे, भेटायला येशील का? म्हटलं हो ठीक आहे येते सर. मी त्यांना भेटले, त्यांनी गोष्ट ऐकवली आणि मग ऑडिशन वगैरे ह्या सगळ्या पुढची जी काही प्रक्रिया असते ती झाली. आणि पण गोष्ट ऐकल्यावरच मला ते झालं की गोष्ट ऐकल्यावरच एक वेगळीच एक्साइटमेंट होती की मला झालं की नाही भाई, काहीही झालं तरी मला हे सोडायचं नाही. आणि त्याच्यामुळे आपण जे कस लावून छान प्रयत्न करतो नाही की आता ह्या आता आपल्याला चुकायचं नाही, आपल्याला हे पण करायचं, ते पण करायचं, ते पण, तसं करत करत ती एक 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 पायरी पुढे जात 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 शेवटी तू भेटशी नव्याने घडतंय.
क्या क्या बात. पण ना मी जेव्हा पहिला प्रोमो किंवा ते जे आमच्याकडे आलं, म्हणजे प्रोमोच्याही आधी आमच्याकडे जेव्हा ते आलं, मला मल्हारच डोळ्यासमोर आला. म्हणजे की मल्हार आत्ता असा दिसतो आणि सुबोध भावे सुद्धा तेव्हा तसेच दिसत होते. सो घरच्यांची काय रिॲक्शन होती, खास करून मुलांची?
कान्हा म्हणतोस, कान्हा, कान्हा मोठा कान्हा.
हा मोठा कान्हा.
अं, घरच्यांची मंजिरी तर भयंकर कौतुक वाटलं ते करणाऱ्यांचं. ती म्हणली केवढं केवढं तंतोतंत तुझ्या चेहऱ्याशी जुळती गोष्ट त्यांनी केली आहे. कान्हा मल्हार पण एक्साइटमेंट होते, त्यांच्या चेहऱ्यावरच कळत होतं की आईला हे बाबा असं दिसत होता कॉलेजमध्ये.
आणि आई बाबांना तर ऑफकोर्स आनंद झाला की पुन्हा एकदा मुलाला आपल्या त्या काळात बघता येते ज्या काळात त्यांनी या क्षेत्रात करिअर करायचं का नाही याच्या अवस्थेतनं जात होता, त्या काळात बघता येतं. आणि धमाल आहे हे तंत्रज्ञान, म्हणजे कोणाचं काही करू शकतात हे लोक.
पण तुला हे माहिती होतं का की याच्यामध्ये आपल्या को स्टार सुबोध भावे असणार आहे? हे कधी कळलं साधारण? कळल्यानंतर साधारण तुझी पहिली रिएक्शन काय होती?
हम्म, जशी असायला पाहिजे तशी नव्हती. म्हणजे एक वाव असं हे हे जे झालं ना ते सगळं झालं काही सेकंदांपुरता आणि नंतर आता <laughs> आता म्हणजे एवढं कसं जमणार, कसं झेपणार, असं सगळं माझं सगळं एकत्र झालं होतं. मग मी ते आता सरां आणि अजय मयेकरांसमोर कसं दाखवायचं ना, म्हणजे असं नको वाटेल की नको नको ही घाबरतीये मग नको, ती ती पण एक भीती असते ना आपल्याला. तसं माझं सगळं झालं होतं. त्याच्यामुळे मी असे ओके सर ठीक आहे करूयात चालेल. <laughs>
पण खास हा प्रश्न तुला की जेव्हा अशा पद्धतीचे को ऍक्टर आपल्या बाजूला असतात किंवा आपण त्यांच्यासोबत काम करत असतो, एक कलाकार म्हणून आपल्यात काय बदल होत जातात, कुठले अनुभवलेस तू?
खूप बदल होत जातात. मुळातच ना मला माझ्या पहिल्या मालिकेच्या वेळेसच ही गोष्ट खूप प्रकर्षाने लक्षात आली होती की आपल्या आजूबाजूला स्पेशली तुमच्या करिअरच्या इनिशियल स्टेजमध्ये चांगली माणसं असणं खूप गरजेचं आहे. कारण कळत नकळतपणे त्यांची शिस्त असते, त्यांचा एक धाक असतो जो खूप गरजेचा असतो. म्हणजे आपण रिस्पेक्टफुली भीती म्हणतो ना, ती खूप गरजेची असते. संस्कार होत असतात खूप खूप कळत नकळतपणे होत असतात. Not necessary की समोरचा माणूस ओरडलाच पाहिजे आणि त्यांनी हे शिकवलंच पाहिजे की नाही नाही शिवानी हे असंच कर बरं का, ते तसंच कर बरं का, असं नाही. सो पहिल्या मालिकेच्या वेळेस मी शुभांगीताई सोबत काम केलं होतं, त्याच्यामुळे मला त्याची किंमत होती की ज्यावेळेस आपण चांगल्या कलाकारांसोबत काम करतो त्यावेळेस काय घडतं. त्याच्यामुळे जेव्हा मला हे कळलं की सुबोध सर असणार आहेत त्यावेळेस नाही म्हणण्याचा काही चान्सच नव्हता, कारण मला माहिती होतं की मला खूप गोष्टी शिकायला मिळतील, ऑफस्क्रीन सुद्धा ऑनस्क्रीन सुद्धा. सो आता ते चालू आहे, कारण आता जस्ट ऍक्च्युली शूट सुरू झालंय, त्याच्यामुळे हळूहळू हळूहळू ती प्रोसेस सुरू झाली आहे.
त्या बाबत हा नवोन्मेष तुझ्यासाठी म्हणजे तुमच्यासाठी हा किती ऊर्जा देणार आहे?
नक्कीच असतो रे. मला असं वाटतं की काय अभिनय किंवा कला ही अशी गोष्ट आहे ना, ती एका पिढीमध्ये संपत नाही. कुठलीच कला संपत नाही. तू जितकं त्याच्या मागे धावतोस ना तितकी ती तुझ्यापासून लांब लांब पळत असते. आणि असं कधीच होत नाही की तुला जे कळलं तेच विश्वाचं सार आहे. खरं तर तुला जे कळलंय तो त्याचा सुरुवातीचा पॉईंट पण नसतो. आणि याची जाणीव तुला सातत्याने वेगवेगळ्या लोकांबरोबर काम करताना होत असते. आणि तुला असं वाटतं की यार काय पंचवीस वर्ष आपण काहीच नाही केलं. आणि हे तुला म्हणजे ही जाणीव होणं मला असं वाटतं हेच त्या कलेचं मोठेपण आपल्या लक्षात आणून देतं. आणि ते शिवानी असेल, याच्या आधी केलेली गायत्री असेल किंवा आमची रुजुता असेल, तर ह्यांच्यावर काम करताना मला कायम असं वाटत होतं की प्रियदर्शिनी असेल फुलराणीमधली, तर मला असं वाटायचं यार हे छोट्या छोट्या गोष्टींचा आपण केव्हा कान कधीच नाही विचार केला यार. आणि मग तू त्या नजरेने बघायला लागतोस आणि ते कसं काम करतंय, म्हणजे ती प्रोसेस आहे ना, अं, आपण सतत म्हणतो की कुठलाही कलाकार हा कायम विद्यार्थी असतो, तर ती खरीच गोष्ट आहे. तो विद्यार्थीच असतो, कुठलाच कलाकार हा कधीच गुरु होऊ शकत नाही. त्यामुळे ती शिकण्याची प्रोसेस आहे, ती तिची उलट्या बाजूने चालू आहे, माझी उलट्या बाजूने चालू आहे, पण तीच तर कलेची गंमत आहे.
निश्चितच. पण अशा पद्धतीचा परफेक्शनिस्ट आपल्या बाजूला असणं, आपल्यासोबत काम करणं तुझ्यासाठी जड जाते, अवघड जाते की सहज सोपं होऊन जाते? तशी ते तुला ऍडजस्ट करून घेत आहेत कसं?
ऑफकोर्स ते ऍडजस्ट करून घेतात ऑफकोर्स, पण अं, कसं सांगू, म्हणजे असं नाहीये अं, की एक म्हणजे एकच गोष्ट घडणार आहे. म्हणजे समजा सगळं एकदम इझिली होतंय का, तर तसं नाही. कधी कधी अवघड सीन येतात, मग त्या सीनचं प्रेशर असतं, मग ते सीन परफेक्ट होण्यासाठी अं, हे होतं. पण मग त्याच्यासाठी तेव्हा तितकी रिहर्सल पण केली जाते. ती गोष्ट त्या प्रकारे, मुद्दा काय आहे, आउटपुट चांगलं निघालं पाहिजे, त्याच्यासाठी सगळ्याच पद्धतीने पद्धतीने प्रयत्न केले जातात, माझ्याकडनं, त्यांच्याकडनं, डिरेक्टर्सकडनं, आणि सीन चांगला व्हावा यासाठी सगळं चाललेलं असतं.
निश्चितच. पण ना अं, म्हणजे मी तुलना नाही करणार आहे, म्हणजे कौतुक म्हणून मला म्हणायचं असं की अं, हिंदीमध्ये अनेक कलाकारांच्या वाट्याला छान छान नवीन अं, ज्या कलाकार आ- आहेत, आर्टिस्ट आहेत, ऍक्टर्स आहेत, ते त्यांच्या वाट्याला येतात आणि अनेक कलाकार मराठीतले असे म्हणतात की यार आम- आमच्याकडे का नाही होत? पण तुमच्या बाबतीत ते होतंय. <laughs> अशा पद्धतीच्या नवीन कलाकारांसोबत तुम्हाला काम करायला मिळतंय, को आर्टिस्ट म्हणून ती तुमची हिरोईन असते, हे तुमच्या बाबतीत होतंय. सो हे सगळं जेव्हा तौलनिक तुम्ही जेव्हा विचार करता तेव्हा काय येतं मनामध्ये?
मुळात आपण हिरो बनायचं आहे हे ठरवूनच मी इथे आलेलो नाहीये. जे माझं कधी स्वप्नच नव्हतं. माझं आयुष्यात एकच स्वप्न होतं, जे मी इथे काम करायचा निर्णय घेतला की माझ्या आयुष्याच्या कलेच्या बुकेमध्ये सगळ्या रंगांची फुलं असावीत, एका रंगाची फुलं नसावी. तर जे माझं नाहीच आहे ते मला मिळालंय अभिनय. जे माझ्याकडे कधीच नव्हतं ते मला शिकून शिकून मिळालंय. आता ते करत असताना जे माझ्या वाट्याला येते त्याच्यात मी कशाला तक्रार करू आणि गर्व करू? जे मुळात माझंच नाहीये त्याच्याबद्दल माझी काही तक्रार असण्याचं कारण नाही आणि ते अतिरिक्त मिळालं म्हणून खुश असण्याचंही कारण नाहीये. माझं काम आहे काम करणं. आज लोकांना असं वाटतंय मी ह्या रोलला योग्य आहे म्हणून ते मला घेत आहेत. दोन वर्षांनंतर त्यांना असं वाटेल नाही हा योग्य नाही, तेव्हा ते नाही घेणार. इतकं सोपं आहे त्याच्यात. म्हणजे आत्ता मिळालंय म्हणून त्याचा गर्व नाही, नाही मिळालं म्हणून त्याचं दुःख नाही.
पण खरंच इतकं सोपं असतं का आता तुम्ही जे सांगताय?
इतरांच्या बाबतीत काय होतं मला माहित नाही, माझ्या बाबतीत हे घडतंय म्हणून मी म्हटलं ना, मला त्याचं आता काम करताना ना काम करण्याचा आनंद आहे ना, याच्या पलीकडे कुठलाच आनंद नाही आहे. आणि सातत्याने तुला काम करायला मिळतंय याच्यापेक्षा अजून कलाकाराला आनंद दुसरा काय असू शकतो? जे मला मिळतंय परमेश्वराचा आभारी, आई वडिलांचा आभारी आहे, नाटकाचा आभारी आहे की त्यांनी मला घडवलं, शिकवलं.
निश्चितच निश्चितच. पण आता ए आय आहे म्हणून मी ए आय विषय तर बोललोच आपण, परंतु जर तुम्हाला माहिती असेल तर आता एक नवीन अमेंडमेंट येते, ब्रॉडकास्टिंग अमेंडमेंट, त्याच्याविषयी कल्पना असेल तर, कारण आपण सातत्याने आता सोशल मीडियावरती ऍक्टिव्ह आहोत. सो त्याच्यावरती आता येणारे नवे जे निर्बंध आहेत त्याच्यामुळे आपल्या कदाचित सोशल मीडियावर ऍक्टिव्ह असलेल्या लोकांवरच्या जीभ कापली जाते खरं तर असं म्हणायला हरकत नाही, कारण साठ दिवस नॉन बेलेबल आपल्याला ती लागणार आहे अ, क- कोठडी. सो ह्याच्याविषयी काय तुमचं मत आहे साधारण?
मी अजून वाचलेलं नाही ते.
मलाही फार कल्पना नाहीये याविषयी.
कारण आपण सोशल मीडियावर आता खूप ऍक्टिव्ह असो, हे मला वाटतं की सगळ्यांनाच माहिती असेल. आणि त्याच्याविषयी त्यांनी एक जी आर पण काढला होता आणि जे सोशल मीडियावरती ऍक्टिव्ह आहेत त्या लोकांकडून अं, हे सुद्धा मागवले की तुमचं याच्यावरती मत काय. सो त्याच्यावर सुद्धा तुम्ही मत नोंदवलेलं नाहीये. नाही, कल्पनाच नाहीये.
नाही.
<laughs> ठीक आहे, असो.
एक तर मी सोशल मीडियावरती माझं काम सोडून ऍक्टिव्ह नाहीये, त्यामुळे हा कुठला नियम नवीन कायद्यातला आलाय मला खरंच माहिती नाही, वाचायला लागेल.
हो.
निश्चितच. पण नक्की मला वाटतं की तुम्ही ते वाचावं, कारण तुमच्यासारखे सगळे आपण सगळेच आता सोशल मीडियावर ऍक्टिव्ह आहोत आणि नकळत काहीतरी घडून जातं आणि त्याचे परिणाम काहीतरी विचित्र होऊ शकतात, यासाठी एक पूर्वतयारी असायला पाहिजे. पण छान वाटलं तुमच्या दोघांशी बोलून आणि अं, या कलाकृतीसाठी खरंच खूप खूप शुभेच्छा. नाविन्य आहे कलाकृतीमध्ये आणि नवोन्मेष सुद्धा आहे आणि अं, प्रगल्भ अनुभव सुद्धा सोबत असणार आहे. सो त्याच्यामुळे खूप भरगच्च फ्रेम असेल आम्हाला याची खात्री आहे. खूप खूप शुभेच्छा दोघांना सुद्धा आणि धन्यवाद Ratna Marathi Mediaशी बोलल्याबद्दल. Thank you sir.
Thank you.
Ratna Marathi Mediaला subscribe करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.